कुठे जायचंय?
हा इथं सारं पाडायचं.
इथं जायचंय काय?
हा,
हा हा हा.
सारं पाडायचं, त्यांना टाकायचं.
हम्म. बैलांची नावं काय आहेत?
सर्जा राजा.
सर्जा राजा. अरे वा, किती वर्षाची आहेत बैल ही?
ही आहे ना, आता हा झाला बारा तेरा वर्षाचा, हा दहा वर्षाचा.
हा हा. आता शेतीच्या कामासाठी बऱ्याचदा आपण ट्रॅक्टर पाहतो, बैलजोडी काय पाहायला भेटत नाही.
हा नाही ना.
आता तुम्ही बरेच दिवसापासून अ, शेती करण्यासाठी बैल वापरताय, काय सांगाल बरं शेती विषयी आणि बैलांविषयी?
हा, शेती जी आहे ना, बैलांची जी शेती होती ती मशागत चांगली होती.
हा हा हा
ट्रॅक्टरची मशागत व्यवस्थित होत नाही.
हा. तुडवा तर रान.
हा, रान होतं, परत त्याची सुपीकता झाली
हा, पण आता ट्रॅक्टरची साधनं प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे
मोठ्या प्रमाणात आहे.
आणि त्याच्यामुळे बैल जी आहेत, आता बैलगाड्या आहेत म्हणून ठीक आहे, पण शेतीच्या कामासाठी बैल आता फार कमी झालेली आहेत.
तरी पण पण निम्मी निम्मी कमी झाली.
हा हा नांगर ना?
हा,
तुमचं काय नाव म्हटले?
दिलीप सखाराम मालकर.
हम्म हम्म हम्म. काय आहे लावायचं आता वावरात?
त्यांना पेरायचं.
धाना आहे. अरे वा, ते सारा यंत्र आहे ना इकडच.
सारा रे फन्नी आहे. कुठे गेलते कुठे?
इथं आलो होतो पाहुण्यांकडे
हा हा,
जुकाट.
दुकाटी.
तर मंडळी नमस्कार. आता आपण ओतूर गावामध्ये आहोत आणि आपण पाहतोय की अ, शेतीच्या कामासाठी अ, बऱ्याचदा आता ट्रॅक्टरची साधनं मोठ्या प्रमाणात आहेत, बैलजोडी फार कमी प्रमाणामध्ये पाहायला भेटते आपल्याला आणि बैलजोडी बैलगाडी अ, लुप्त पावत चाललेली आहे.
हा,
परंतु आजही काही ठिकाणी बैलजोडी आणि बैलगाडी आपल्याला पाहायला भेटते. पारंपरिक अ, जी अम, आपण हा जुन्या पद्धतीची शेती आजही केली जाते बऱ्याच ठिकाणी, अ, परंतु त्याचं जे प्रमाण आहे ते फार मोठ्या अ, प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे.
जुनी जुनी पद्धतीची शेती होती.
आता या ठिकाणी हे शेतकरी, हा
प्रमाण म्हणजे एकच टक्का आहे.
एकच टक्का. हा. भविष्यात ते बैलगाडी वगैरे असं फोटोमध्ये जसं अ, पाणी ओढायला त्या मोठा होत्या पूर्वी नाही का, त्याच्यामुळे.
गॅस हा, हे पहिल्यांदा आहे.
हम्म.